नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मूग डाळीपासून डोसा बनवलेला आहे. मस्त असा डोसा झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, मऊ लुसलुशीत असा डोसा झालेला आहे. चटणी मी अगोदरच तयार करून घेतली होती. घरामध्ये लहान मुलं, वृद्ध माणसं वगैरे असतात, म्हाताऱ्या माणसांना चावत नाही, तर अशा पद्धतीने नक्की बनवून द्या, त्यांना खूप आवडेल. आणि जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. चला तर वेळ न वाया घालवता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. आता इथं मी एक कप मूग डाळ घेतलेली आहे. थोडीशी साल आहे मूग डाळीला, अख्खी साल सकट घेतली तरी चालेल किंवा खरेदीची विकतची जी डाळ असते आपली पिवळीवाली ते घेतली तरी चालेल, कोणतीही घ्या. तर आता इथं मी दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे.
आता आपल्याला
रवा घेत घ्यायचा आहे. त्याच कपाने एक कप मोजून रवा घेतलेला आहे मी इथं. रवा पण मी याच्यामध्येच टाकून घेत आहे. रवा भाजलेला नाही, आपला साधाच रवा आहे आणि कोणताही रवा घेतला तरी चालेल, बारीक मोठा. तर आता इथे एक कप मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी हळद टाकत आहे. पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. हळदीने डोशाला कलर छान येतो म्हणून मी इथं हळदीचा वापर केलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाहीतर काहीही हरकत नाही, स्किप करू शकताय. आता त्याच कपाने आपण इथं ताक घेतलेला आहे मी. ताक जर नसेल तर दहीसुद्धा टाकू शकताय किंवा दह्यामध्ये पाणी टाकून दोन कपाचा मेजरमेंट करायचा आहे आपल्याला इथं ताकाचा. आणि मग याच्यामध्ये दोन कप ताक आपण टाकून देणार आहोत. बघू शकताय. आता ताक टाकून दिल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचं आहे सगळंच हे पदार्थ, म्हणजे एकजीव झालं पाहिजे. एकजीव करून याला भिजत ठेवायचं आहे आपल्याला. एक तीन ते चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, लक्षात असू द्या. एक कप मूग डाळ, एक कप रवा, दोन कप ताक, चवीनुसार थोडंसं मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. तर आता हे तीन ते चार तासासाठी आपण भिजत ठेवूया. प्रमाण लक्षात असलं की डोसा बिघडणार नाही तुमचा. तर आता बघू शकताय मस्त असं तीन ते चार तासांना आपलं मिश्रण खूप छान भिजलेलं आहे. तर थोडंसं दाटसर पण झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि इथं मी पोहे अगोदरच भिजून घेतलेला आहे. एक वाटी पोहे घेतले होते मी, पोहे भिजून घेतलेला आहे. खूप छान चव येते पोह्याने, म्हणून मी इथं पोह्याचा वापर केलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडं थोडं आपल्याला बारीक अशी स्मूथ पेस्ट वाटून घ्यायची आहे या बॅटरची. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहोत.
प्रत्येक वेळेस थोडं थोडं मिश्रण पोह्याचं टाकून याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदमच पोहे वाटायला गेलं तर खूप चिकट होतात, तर थोडं थोडं मिक्स करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकताय मस्त असं वाटून झालेलं आहे. तर आता आपल्याला डोशाचं जसं पीठ असतं पातळ ते कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, बघू शकताय. तर आता आपण इथं तुमचं बॅटर घट्ट झालेलं असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकताय. थोडंसं पाणी टाकून मग एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं तवा गरम झालेला आहे, थोडंसं पाण्याचे छिलटे याच्यावर टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे डोसा चिटकणार नाही खाली आपला. तर आता इथं मी तेल आणि थोडंसं पाण्याचा छिलटा मारला होता. तर आता स-, सुकून झालेलं आहे किंवा गरम झालेला आहे म्हणू शकताय तवा. आणि आता थोडंसं बॅटर याच्यावर टाकून तव्यावर आपण मस्त असा डोसा आता फिरवून घेऊया. मस्त असं बॅटर टाकून पातळ असा डोसा फिरवून घेऊया पळीच्या साय-, साहाय्याने. तर पातळ जाड आवडीप्रमाणे बनवू शकताय. घरात जर वृद्ध म्हातारे माणूस अस-, असतील तर त्यांना मऊ लुसलुशीत बनवू शकताय, थोडंसं जाडसर बनवून. आणि आपल्याला थोडंसं कडकमध्ये बनवायचं आहे तर आता आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकताय, पातळ किंवा जाड. तर थोडीशी तेलाची धार वरनं सोडायची आहे आपल्याला, कडा कडेनं पण सोडायची आहे. खालची बाजू भाजून झाली की क्रिस्पी असा कलर आलेला असेल खालनं तर कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मस्त अशा कड्या मोकळा होत आहेत, खाली अजिबात डोसा चिपकला नाही आपला. नक्की अशा पद्धतीने बनवून पहा तर तुमचा सुद्धा डोसा चिपकणार नाही. तर बघू शकताय मस्त असा आता डोसा खालच्या बाजूने भाजून झालेला आहे, मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. हा मी पातळ बनवल्यामुळं क्रिस्पी झालेला आहे. थोडासा जाडसर बनवला तरी वृद्ध माणसांना वगैरे घरातल्या आपल्या खाता येईल. तर बघू शकताय मस्त असा डोसा आता आपला रेडी झालेला आहे, एकदम कलरफुल दिसत आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा बनवलेला आहे, थोडासा जाडसर बनवलेला आहे हा. तर बघू शकता मऊ लुसलुशीत झालेला आहे आज जाडसर बनवल्यामुळं. तर मस्त असा डोसा, चव तर खूप छान लागते या डोशाची. नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ओल्या नारळाची चटणी मी अगोदरच बनवून घेतली होती. ह्याच्या अगोदरही चटणीची रेसिपी मी टाकलेली आहे चॅनलवर माझ्या. तर बघू शकताय मस्त असा डोसा आता आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ माझा जरा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.